हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत पाटवड्या, म्हणजे ताटात थापून वड्या. त्यासाठी साहित्य बेसन, बेसन पीठ, कोथिंबीर, अद्रक लसण, तीळ, मीठ, हळद, काळा मसाला, खोबरं आणि आपल्या पिठाची आपण फोडणी करतो त्यावेळेस हे जिरे आणि लसण आहे. आपण आता कढई ठेवून आपण फोडणी करू. आपली कढई गरम झाली तर आपण याच्यात तेल टाकून घेऊ. थोडंच टाकायचं, आपण हे पिठासाठी फोडणी देणार आहोत. त्याच्यात लसण जिरे टाकायचे, म्हणजे काय होतं पिठाला चव छान येते. थोडा लसण तळल्या गेला की मग आपण याच्यात जिरे टाकू. त्याच्यात हळद टाकून घेऊ. आता थोडीशी कोथिंबीर टाकू. आपण याच्यात पाणी टाकू. त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊ. चला, आपल्या आता पाण्याला उकळी आली. आपण आता ते पीठ हटून घेऊ. थोडं थोडं टाकून हटून घ्यायचं, गाठी होऊ द्यायच्या नाही त्याच्या. आपण याच्यात आणखी थोडंसं मी पीठ घेतले, दोन चमचे, आपण तेवढे टाकून घेऊ याच्यात. आपण याला म मंद आचेवर आपण थोडा पाण्याचा सबका देऊन पाच मिनिट झाकून ठेवू, म्हणजे छान वाफलं ते, कच्चं राहत नाही. आता याचे आपण थोडं हलवून याला असं उलटी बाजू अशी करून टाकायची, म्हणजे काय होतं सगळं पीठ छान वाफरलं जातं. असंच एक वेळेस असं करून झाकून ठेवू आणखी. आपण आता या ताटाला थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे पटकन वडी निघते. आपलं पीठ छान वाफरले. आता आपण आता गॅस बंद करून घेऊ, थापून घेऊ. आपण ह्याच्यात हे पीठ टाकून घेऊ याच्यात.
तर आपण आता थापून घेऊ याच्यावर एकसारखी. थोडं याला पाण्याचा हात लावायचा, हाताने नाही थापता येत कारण हाताला चटके बसतील, गरम गरम पीठ आहे ना. आणि गरम गरम थापलं तरच वडी छान येते, आणि थंड झाल्यावर थापले की मग ती वडी चिरती, व्यवस्थित येत नाही. आपण त्याला पाण्याचा हात लावून पण अशी थापून घेऊ. आपले थापून झालं पीठ. आता आपण काय करू, याला पाच मिनटं थंड होऊ देऊ, नंतर कट करून घेऊ. मग आपल्या वड्या आता थंड झाल्या, आता आपण हे कट करून घेऊ. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कट करायचे जसे पाहिजे तसे. आता आपल्या वड्या कट करून झाल्या, आपण एकदम आता सुट्ट्या असे करून घेऊ. थोड्या जाडच थापल्यात, कारण जाड थापल्या ना म्हणजे असं फ्राय करायला गेले की तुटत नाही. आणि प खरं तर ही पारंपरिक पद्धतीची वड्या आता पहिले लो पाटावर थापायचे म्हणून त्याला पाटवड्या म्हणलेले. पण कसं पाटावर थापता येते, पण अशी ताटावर ज्या भरपूर थापता येतात ना, त्याच्यामुळे ताटात थापल्यात. छान झाल्यात आपल्या वड्या आता मोकळ्या एकदम. आता आपण याला फ्राय करून घेऊ. फ्राय करायचे म्हणजे थोडं सुके याला तेल जरा बरंच लागतं. आपलं तेल गरम झाले तर आपण फोडणीचं साहित्य टाकू. हे आपण अगोदर अद्रक लसूणची कुटून घेतलं, कुटलेला जाडसर छान लागते. म्हणजे त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्याने काय होतं, खाली ती अद्रक लसणाची पेस्ट मिठामुळं चिकटल्या जात नाही. हे का कशी पटकन मोकळी झाली अशी होती. आता आपला लालसर झाला लसूण, जास्त लाल नाही होऊ द्यायचं कारण तीळ भाजल्या जातात मग. आता आपण याच्यात तीळ टाकून घेऊ आणि खोबरं टाकून घेऊ. कोथिंबीर, आपलं आता चांगलं गुलाबी कलरचे छान तीळ खोबरं तळून झाले. आता आपण हे मसाला टाकू. आपला हे घरचा मसाला आहे झणझणीत, त्याच्याने आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं. आता आपण त्याच्यात वड्या टाकून घेऊ. असं हलक्या हाताने हे करायचं, म्हणजे काय होतं, वडी तुटत नाही. आपल्या आता वड्या चांगल्या परतल्या. आपण याच्यात थोडंसं त्याच्यात आपण लसणासोबत थोडं मीठ टाकले, पुन्हा पीठ हाटताना मीठ टाकले ना, आता थोडंसं वरून टाकायचं, एवढं एवढंच म्हणजे व्यवस्थित चव लागते. थोडीशी आपण त्याच्यात कोथिंबीर टाकू. आपल्या वड्या तयार झाल्या आता. चला, आपल्या वड्या तयार झाल्या, आपण आता सर्व करू. गॅस बंद करून टाकू. चला तर बघ, किचन आईच्या पाटवड्या तयार झाल्या, पारंपरिक पद्धतीच्या, चमचमीत, मसालेदार आणि साध्या अशा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.